खंड तयार केले होते, 80% भारत व्यापला होता आणि ज्या खंडाचा कारभार पाहिजे त्याला खंडोबा म्हणायचे. त्याच्यापैकी एक मल्हारी मार्तंड होते, त्यांचा गड किल्ला आहे, त्याला पूजा करून टाकली हो, त्याचे पुतळे बनवले, त्याच्या आरत्या बनवल्या. आता शिवाजी महाराजची आरती केली, कुठंतरी शिवाजी महाराज चार हात केले, असं वाटतं वायतान पायतान काढावं मारावं मोजावं नाही. अरे त्याचे कर्तव्य महत्वाचं आहे, त्याची कर्तबगारी महत्वाची आहे, त्याचा प्रजेविषयी जिव्हाळा महत्वाचा आहे. फक्त दाढी मिशा वाढवल्याने शिवाजी महाराज नाही होत, हे समजून सांगायचं आहे पोरांना. खूप करण्याजोगतं आहे, खूप काही करण्याजोगतं आहे. तेव्हा वेळेचं भान ठेवून मलाही काम आहे, तुम्ही सगळे कामात आहे. सगळे माझे वडीलधारी मंडळी, बगडे सर, श्रीखंडे मॅडम, मुक्ताताई, राम सर, माझे मित्र अरुण भाऊ, माझे वडील बंधू महेंद्र दादा शेंडे, शेंडे सर आणि सगळे हितचिंतक. काही चुकलं असेल तर थोडं माफ करा बोलण्याच्या ओघात, कारण की मला ब्रेक देत देत जावं लागतं. बरंच काही बोलण्याजोगतं आहे आणि काही अफलातून प्रसंग आहे. एखाद्याच मिटिंग घ्या, तुम्हाला सांगतो मी का काय अफलातून प्रसंग आहे. अहो त्या बाईला सोडून आणणार आहे आम्ही. त्यावेळी आम्हाला समजतही नव्हतं, टिंगरे टिंगरे होते. रात्री कुठं चालली वहिनी, चाल अरे हो, बाकीचं सांगता येत नाही. त्याच्या मागं काय होतं, त्या बाईच्या मागं होतं मला कुत्रं सांगतो नाही तर नाही, पण हे सांगणारे कोण? आम्ही टिंगरे पोट्टे 11वी 12वीतले, 10वी 11वीतले, वाचली बिचारी. तेव्हा असं आपल्या भोवताली खूप आहे, खूप काही. डोळस राहा, डोळस राहून खूप काही करायचं आहे. आणि हे सगळं करत असताना दोन गोष्टी तीन गोष्टी लक्षात ठेवा, जे मी पाळल्या: पद, पैसा, प्रतिष्ठा. ह्या तीन गोष्टीपासून तुम्ही वेगळे राहिले तर लोक तुम्हाला डोक्यावर घेतल्याशिवाय राहणार नाही. पद, उपेंद्र महात्मे अध्यक्ष, हे ऐकतच नाही काही नाही. असे किती काले अध्यक्ष वा उपाध्यक्ष, काहीच गरज नाही, काही गरज नाही. जेव्हा काम मनातून करते ना त्याला कोण्या पदाची गरज नाही. पद, पैसा आणि प्रतिष्ठा ह्या तीन गोष्टीच्या तुम्ही दूर राहिले, आपण सगळे भाऊ भाऊ, मजाच मजा येते. आवाज तर द्या, पण हिंमतही पाहिजे. तेव्हा अशा गोष्टीच्या आता मग अंधश्रद्धा निर्मूलन आहे, मग तिथं आमच्या दरवाजासमोर हे नाही हे ताट ठेवलं, या नाही हे निंब ठेवले, मार ना लात, माय काय गरज आहे, लात मारून फेकणं तिकडे. तिथे अंधश्रद्धा निर्मूलन समिती पाहिजे का दोन? हा नाही मग कायदा, अरे त्याच्यासाठी नाही आहे कायदा, त्याच्यासाठी नाही आहे कायदा. जो फसवणूक करीत असेल जादू टोण्याच्या नावाखाली, अहो ज्या गरीबाजीची म्हणजे असं असं खराब वाटते हो, त्या बाईची गरीबाजीची केवळ संशयावरून निर्वस्त्र धिंड काढणारे हरामखोर आम्ही भारतीय आहोत. लाज वाटायला पाहिजे. ते पाहिल्यानंतर घास कसा जाते, आपल्याच गावात बरं थोडंफार सत्य असं नाही, काही असं नाही तिच्यात, पण तसं नसते. मला काय, मला व्यापार करायला आता सुरुवात करतो मी भौतिकशास्त्राचे प्रयोग आणि हे करून आणि ना पब्लिक लावून पूर्वी मान झाली तर, पण मलाही माहिती त्याच्यात सत्य नाही आहे. जसं त्या बिचारीला माहीत नसते याच्यात काही सत्य नाही आहे, ती तिचा व्यापार चालवायचा प्रयत्न करते. याचा अर्थ असा नाही की तुम्ही एवढे तुम्ही बलवान शूरवीर आहे, राजे संभाजी सारखे, शिवाजी महाराज सारखे, तर बाप रे बाप, अरे तुम्ही तिच्या निरस्त्र होऊन तुम्ही गावात धिंड काढून राहिले. काय आहे हे? असं करू नये. ताईनं जे सांगितलं, विवेक, आपुलकी, जिव्हाळ्यानं प्रश्न सोडतील आणि पोटतिडकीनं बोलणं, ते कोणावर रोष टाकू नका, आपण सगळे जबाबदार. मी गंगाजी पाहून आलो, टाकसाळ इकडे नाशिकला चिल्लर छापणं चालू आहे आणि तिकडे चिल्लर पडणं चालू आहे, नोटाचे छापखाने नोटा छापणं सुरू आहे आणि तिकडे नोटा व्हायला सुरू आहे. काय आहे? कोण देऊन राहिला? बहुजन समाज आपल्या कष्टाचा पैसा. हाच बहुजन समाज आपल्या वासना आणि इच्छेसाठी, अहो इथपर्यंत आपली मजल गेली का पोटच्या पोराचा बळी द्यायला आपण मागं पुढं पाहत नाही. अरे बाप, बायकोचा बळी, भावाचा बळी, पोराचा बळी, काय ते माता माता नसे तू वैरिणी. कशासाठी आई तू असं केलं? अरे गडीधनासाठी, मग अजून कशासाठी? म्हणजे इतके आंधळी होऊन जाते का एखादी गोष्ट मिळण्यासाठी तुम्ही पोटच्या पोराचा सुद्धा बळी देऊ शकता. इथं तर कठोर कायदा पाहिजे साहेब. आणि ह्या कठोर कायदाची बळकट भेटली, ते पोलीस स्टेशनला पोहोचली, आपल्या मागे त्याचा आधार आहे, तेव्हा मी आनंद व्यक्त करतो की अशा हरामखोरीच्या विरोधात लुबाडणारा आणि लुबाडण्यात जाणारा दोघांवरही सारखेच दंड असले पाहिजे. तो लुबाडणारा, लुटणारे लुटणारे, अबे तुम्ही लुटले जाता म्हणून लुटते, बनवणारा बनवते बनवते, तुम्ही कशाला बनता रे? तुम्ही बनता म्हणून ते बनवते. दोघांवरही लाता पाहिजे, बनवणारा आणि बनणारा. इथं बनवणारा आणि बनणारा दोघं जण आहे आणि त्याच्या दोघांसाठी कायदा असला पाहिजे. फक्त बनणाऱ्यासाठी नाही, जो तिथं गेला ना त्याच्यावरही तेवढ्याच लाता असल्या पाहिजे. तेव्हा काही अभद्र बोलण्यात आलं असेल तर मला माफ करा. थोडा माझा ॲक्सिलेटर पाय चालला जाते आणि बोलता बोलता ते तिसऱ्या चौथ्या पट्टी चालला जाते. तेव्हा मी पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानतो आणि काही चुकल्यास माफ करा. धन्यवाद.